पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी मतदारसंघातील काँग्रेस पक्षाला संपवणाऱ्या आबिटकरांना कायमचे संपवा. गुडाळ येथील विराट सभेत आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचा कार्यकर्त्यांना खणखणीत इशारा.
10-15 दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि सगळ्या Maharashtra मध्ये या विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं या राज्याची सूत्र उद्याच्या भविष्यकाळात कुणाच्या ताब्यात द्यायची, या राज्याचा चाकरा नेमका कुणाच्या हातात द्यायचा, हा निर्णय येणाऱ्या 20 तारखेला या Maharashtra तली 13 कोटी जनता निर्णय घेणार आहे. आणि तो निर्णय घेत असताना या राज्यामध्ये हा निर्णय महाविकास आघाडीच्या बाजूने व्हावा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने व्हावा आणि विशेष करून या मतदारसंघामध्ये तो केपी पाटलांच्या बाजूने व्हावा ही विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, सीट वाटपाची चर्चा झाली. काँग्रेसला ही सीट पाहिजे होती, राष्ट्रवादीला ही सीट पाहिजे होती, शिवसेनेला ही सीट पाहिजे होती आणि शेवटी सीट वाटपामध्ये ही जागा उद्धव ठाकरे साहेबांना गेली, कारण की मागच्या वेळी त्यांचा उमेदवार इथं आमदार म्हणून निवडून आला होता आणि शिवसैनिकांची इच्छा होती की आम्हाला ही जागा मिळाली पाहिजे. आणि शेवटी जिल्ह्याच्या वाटपामध्ये सगळ्या सीटा काँग्रेसला मिळणं शक्य नव्हतं. काही ठिकाणी दोन पावलं मागं जाऊन दोन पावलं पुढे जाण्याची भूमिका या सीट वाटपामध्ये मी प्रामुख्याने घेतली आणि मग राधानगरी भुदरगडची जागा ही शिवसेनेला त्या ठिकाणी दिली. ज्यावेळी चर्चेला आम्ही बसलो, संजय राऊत साहेब आम्ही सगळे होतो, मी म्हणलं उमेदवाराचं काय, ते म्हणले तिकीट आमचं, उमेदवार तू म्हणशील ते आम्ही देतो, काय अडचण नाही. आणि मग विजयराव देवणे असतील, सगळे शिवसेनेचे प्रकाशराव आमचे भुदरगडचे असतील, इथले शिवसैनिक असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन शिवसेनेनं केपी पाटील साहेबांची उमेदवारी शिवसेनेकडून निश्चित केली आणि निश्चित करत असताना या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना विश्वासात घेतलं. माझ्याशी चर्चा झाली, राष्ट्रवादीशी चर्चा झाली आणि आम्ही सांगितलं की या लढाईमध्ये जिंकायचं असेल तर आता या लढाईमध्ये जुना जाणता सचिन तेंडुलकरच उतरला पाहिजे आणि केपी साहेबच यामध्ये उतरले पाहिजेत, कारण की अनुभव प्रचंड, अनुभव प्रचंड, एक अनुभवी नेतृत्व आहे. या आजऱ्यापासून राधानगरी भुदरगड पर्यंत सगळ्यांना माहिती असणारे नेतृत्व आहे. अनेक वेळा अनेकांशी संपर्क आलेला आहे आणि म्हणून याच नेतृत्वाने ही लढाई केली तर निश्चितपणे मशाल ही यावेळी फज्जा गाठणार हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं. आणि म्हणून केपी साहेबांची उमेदवारी जाहीर झाली, रणधुमाळी चालू झाली, आदमापूरला प्रचाराचा नारळ फोडायला. मला वाटते केपी साहेबांची पत्रिका जरा चांगली दिसते विचारा, म्हणजे उद्धव साहेब या राज्यामध्ये कुठे गेले नाही, परंतु केपी साहेबांच्या प्रचाराचा शुभारंभ करून आई अंबाबाईचं दर्शन घेऊन Maharashtra सर करायला ते या ठिकाणी गेले. ते आदमापूरमध्ये बाळूमामाचं दर्शन घेतलं, आई अंबाबाईचं दर्शन घेतलं आणि या Maharashtra च्या प्रचाराची सुरुवात केपी साहेबांच्या पासून त्या ठिकाणी. आणि म्हणून आम्हा सगळ्या मंडळींना विश्वास आहे की गेल्या 10 वर्षामध्ये काय झालं, स्वर्गीय PN साहेबांच्या नेतृत्वाखाली या राधानगरी तालुक्यामध्ये काँग्रेस ही भरभक्कम राहिली, काँग्रेसची ताकद ही मोठी राहिली, परंतु काँग्रेस राष्ट्रवादीच्या या आघाडीमध्ये कायम आम्हाला राष्ट्रवादीला ही जागा द्यावी लागत होती आणि मधल्या 10 वर्षामध्ये थोडं इकडे तिकडे काही गोष्टी घडल्या, कारण की काही त्रासाचे विषय होते. जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, मार्केट कमिटी असेल, या सगळ्यातून काही अडीअडचणीला काँग्रेसच्या लोकांना सामोरं जावं लागत होतं. आणि मग थोडा वेगळा विचार मागच्या 10 वर्षात 2 वेळा काँग्रेसच्या काही लोकांनी या ठिकाणी घेतलं, हे जग जाहीर आहे. मी बोलतोय काही नवीन बोलतोय अशातला काही विषय नाही, बरोबर आहे ना? हा, त्यामुळं 10 वर्षातले जे काही निकाल या मतदारसंघामध्ये लागले त्या मतदारसंघाच्या निकालाची आकडेवारी काढली आणि काँग्रेस जर वजा केली तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की उद्याचा निकाल काय लागणार आहे हे मी ज्योतिषाला कुठल्या विचारायची गरज या ठिकाणी. या राधानगरीतल्या काँग्रेसला सातत्यानं काही स्थानिक विषयामध्ये विरोधी पक्षाला मदत करण्याची भूमिका काही ठिकाणी झालेली आपण पाहिलं, परंतु आता तसं आपल्याला कळून चालणार नाही. आता आपली जबाबदारी आहे, ज्या पद्धतीनं स्वर्गीय PN Patil साहेबांच्या माघारी आता करवीरमध्ये राहुल पाटलांना निवडून आणण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जबाबदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी जाहीरपणे सांगितलं की ऋतुराज पाटलासारखा आज राहुल पाटील माझ्यासाठी आहे आणि करवीरमध्ये कुठल्याही परिस्थितीत PN पाटलांचे सुपुत्र निवडून येणार हा जीवाचं रान बंटी पाटील या ठिकाणी. आता काँग्रेस म्हणून ही ज्यावेळी जबाबदारी घेतो त्यावेळी तुम्हा राधानगरीतल्या काँग्रेसवाल्यांची देखील मोठी जबाबदारी. ज्यावेळी उद्धव ठाकरे साहेबांनी मला बोलवून तिथं सांगितलं की आता सगळी जबाबदारी मी सतेजकडे देतोय, त्यावेळी मला निश्चितपणे अभिमान वाटला, आनंद वाटला की या राज्याचं नेतृत्व आज आपल्यावर विश्वास ठेवतं, या राज्याचं नेतृत्व हजारो लोकांच्या समोर सांगतं की सतेज तुझ्यावर जबाबदारी आहे, परंतु ही जबाबदारी ज्यावेळी माझ्यावर येते त्यावेळी ही माझ्या एकट्याची जबाबदारी नाही, तर इथं बसलेल्या तुम्ही प्रत्येक जण बंटी पाटील आहात हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं. इथं बसणारा प्रत्येक जण PN Patil आहे, इथं बसणारा प्रत्येक जण बंटी पाटील आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ही निकालाची लढाई आहे, आज नाही तो कधी नाही अशी लढाई या ठिकाणी आहे. आता जर या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही तर उद्या या राज्याचं भवितव्य काय होईल आम्ही या ठिकाणी सांगू शकत नाही. आजच आम्हाला निर्णय घ्यावा लागेल, आजच आम्हाला ताकदीनं या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उभं राहावं लागेल, कारण की आता एक टप्प्यामध्ये मतदान आहे. लोकसभेला आपलं 7 टप्प्यामध्ये मतदान होतं. सकाळी माणूस भेटला तर परत 2 दिवसाने त्याचा रुसवा.
या ऐतिहासिक कुडाळच्या सभेमध्ये बंटी पाटील साहेब एवढं मी आता या ठिकाणी जाहीर करतो की Maharashtra च्या 288 आमदारमध्ये राधानगरीचा आमदार आम्ही तुम्हाला दिला आणि दिला म्हणजे खरखरीत मताला मिळाला. काँग्रेसच्या सर्व सराफले साहेब आपल्या सर्व सहकाऱ्यांचा या ठिकाणी मी शिवसेना पक्षाच्या वतीनं व्यक्तीचा आभार मानतो की बंटी पाटील साहेब नेते सगळे आहेत, सर्वजण आहेत, पण एक तरुणाई जी आहे ती तुमच्यावर प्रेम करते, ती राधानगरीची रिचार्ज करण्यासाठी हा आम्ही मेळावा या ठिकाणी आयोजित केला. एक गणित आहे की आदमापूरच्या सभेमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी कोल्हापुरामध्ये आल्यानंतर पहिला शुभारंभ केला. 1995ला वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची सत्ता आणली, तेव्हा आई अंबाबाईचं दर्शन घेतलं. कोल्हापुरात आल्यानंतर परवा उद्धव ठाकरे पहिली सभा आदमापूरला दिली आणि त्या सभेमध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेऊन आदमापूरच्या बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेला सतेज पाटलांना जवळ बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की सतेज, केपी पाटलांना निवडून आणायचं आणि प्रकाश आंबेडकर आमदारला गाडायची जबाबदारी आम्ही तुमच्यावर देत आहे. म्हणून या ठिकाणी सांगतो, जिकडे सतेज तिकडे कुणाल.
आणि म्हणून या मेळाव्यामध्ये मी एवढं सांगतो की काल परवापर्यंत वाटत होतं, पण 100% छत्रपती शाहू महाराजांना खासदार करताना ज्या पद्धतीने राधानगरी तालुक्याला लीड दिलं, तेच लीड या ठिकाणी केपी पाटलांना मिळालं याच्यावर मला पूर्णपणे खात्री आहे. आज विजयावर शिक्कामोर्तब केलेला आहे, पण जास्तीत जास्त लीड आपल्याला निवडून आणायचं आहे. कारण तुमच्या 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपयाच्या मतावर, पैशावर प्रकाश आबिटकर हे आमदार झाले आणि त्यांच्याबद्दल मगाशी केपी पाटलांना सांगितलं, त्यांनी किती इस्टेट जमा केली याबद्दल मी काय बोलणार नाही आहे, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण या राधानगरीचा विकास न करता काही छोट्याशा आमिषानं मातोश्रीची गद्दारी केली आणि त्यांनी आमच्या पक्षातून एकनाथ शिंदेच्या जागेला प्रवेश करून म्हणजे गद्दार म्हणून गुवाहाटीला गेले. काल माझ्याकडे काहीतरी टीव्ही वाले आले होते, त्यांनी मला एक प्रश्न विचारला, अहो हे खरं आहे काय, 80 किलोमीटर काय कितीतरी किलोमीटर प्रकाश आबिटकर आमदार पळून गेले आणि त्यांना मारहाण झाली. मी म्हणले सगळं खोटं आहे, ह्या भाकड कथा येतात. पूर्वी लोक जशा कथा सांगायच्या राजाच्या आणि रावणाच्या, तशा पद्धतीच्या या कथा आहेत. म्हणलं हे सगळं खोटं आहे, असं काही घडलेलं नाही आहे. अगोदर ठरलेलं होतं एकनाथ शिंदेवर जायचं आणि पूर्वनियोजित ठरवून त्यांनी पक्षाची गद्दारी केलेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये राधानगरी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करतो की बाबांनो, या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं. यात एकच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, या Maharashtra मध्ये अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ज्या पद्धतीने पडला, हे दुर्दैवी क्षण या ठिकाणी महायुतीच्या सरकारनं केलं. आणि या सरकारमध्ये आज जर आपण विचार जर केला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Maharashtra ची माफी मागायला पाहिजे होती, पण त्यांनी माफी मागितली नाही. त्या देवेंद्र फडणवीसला तिची जागा दाखवायची असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता मला जर जपायची असेल तर हे महायुतीचं सरकार आपल्याला गाडलं पाहिजे. नरेंद्र मोदीचं भारतीय जनता पक्षाचं कुटील कारस्थानाचं राजकारण काढलं पाहिजे, देवेंद्र फडणवीसचं राजकारण काढलं पाहिजे. यासाठी सर्वांनी सज्ज व्हावं आणि Maharashtra अडचणीत आहे, आपला Maharashtra ला अडचणीत वाचवायचं आहे. यासाठी महायुतीला आपण विजयी करावं, केपी पाटलांना मोठं मताधिक्य राधानगरी तालुक्यातून द्यावं.
तमाम जमलेल्या माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, या ठिकाणी आपण सभेच्या माध्यमातून उपस्थित राहिलोय. आपला ध्येय एकच आहे, संकल्प एकच आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची प्रेरणा सर्वसामान्य माणसापर्यंत, वाड्या वस्त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची ही आपली किमया आहे, आपल्या विचाराची धार आहे आणि ही मांडण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. आज या सभेच्या माध्यमातून केपी पाटील साहेब विरुद्ध आबिटकर साहेब हा लढा नाही आहे, हा लढा आहे शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध शिंदे. हा लढा जिंकायचा आहे. ह्या Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं राजकारण झालेलं आहे त्या राजकारणाला हद्दपार करण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. हा राधानगरी तालुका एक विचाराचा तालुका, पुरोगामी विचाराच्या पुनीत पावन भूमीत आपण सर्व जन्माला आलेले सर्व मतदार बंधू भगिनी लोक, आतापर्यंत आपण शेतकऱ्याची अवलाद म्हणून काम केले. आपली परंपरा आहे, पहिल्यांदा शेतकरी म्हणून लावण करायची, दुसऱ्या वर्षी खोडवं घ्यायचं, तिसऱ्या वर्षी खोडव्यात काणी झाली पुन्हा पलटी घालायची, नांगरी घालायची आहे. आणि यावेळी पण तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी बांधवांनो, ऊसामध्ये काणी तयार झालेली आहे, आता मात्र पलटी घालावी लागेल आणि पलटी घातल्याशिवाय नवीन पीक चांगलं येणार नाही. आणि यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आपण काही लोक मला सांगतायत की म्हणतायत केपी साहेबांनी मागच्या 10 वर्षामध्ये काय केलं, केपी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये किती फंड आणला, किती निधी आणला, त्यावेळच्या परिस्थितीनुसार रस्ते आणि इतर सुविधांच्या वरती आर्थिक तरतूद वेगळ्या पद्धतीची असायची. आणि आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी Maharashtra चे एक चांगले विचारवंत, त्यांनी ज्या पद्धतीनं आपली धुरा सांभाळली त्या पद्धतीने या रस्त्यांच्या विकासाचा मुद्दा चांगल्या पद्धतीनं मांडला. आणि या ठिकाणचे आमदार म्हणतात की मी निधी आणलेला आहे. हा निधी त्यांचा नाही आहे, हा केंद्राचा निधी आहे. आणि त्याच्यामुळं आमदार साहेब खोटं बोलायची काही गरज नाही. तुम्ही उद्घाटन करत फिरताय, तुम्ही कसले आमदार आहात हे सांगायचं तर एक छोटीशी गोष्ट सांगतो. संयोजकांनी मला कमी वेळ दिलाय, बोलायचं भरपूर आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल MIDCच्या माध्यमातून रेमंड नावाची कंपनी आहे. बंधूंनो, माझे भाषण म्हणून ऐकू नका, जीवाभावाचा एक मित्र, एक सामाजिक कार्यकर्ता हे समोर तुमच्या बोलतोय, ते ऐकायचा प्रयत्न करा. रेमंड नावाच्या कंपनीमध्ये 750 कामगारांपैकी 100 कामगार, जे 100 कामगार राधानगरी भुदरगडमध्ये 50 आणि कोल्हापूर जिल्ह्यात म्हणजे कागल MIDC मध्ये 50 असे 100 कर्मचारी होते. 10 वर्ष या शेतकऱ्याच्या पोरांनी त्या ठिकाणी काबाड कष्ट केलं.
आणि त्या काबाड कष्टानंतर गेल्या 2 महिन्यापूर्वी त्या पोरांना त्या कंपनीमधून हाकलून लावण्यात आलं. मागणी काय होती हो? मागणी एकच होती, ती म्हणजे आम्हाला परमनंट करा. कधी? 10 वर्षानंतर. काय गुन्हा त्यांनी केला? आणि याच्यासाठी हे विद्यमान आमदार कार्यसम्राट स्वतःला समजतायत, त्याच्या पायाशी 5 वेळा लोटांगण घातलं त्या पोरांनी. का रे बाबा, तू कार्यसम्राट होतास? मराठी अस्मिता जपणारी शिवसेना, बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, दिघे साहेबांच्या नावाची शिवसेना तुमची का अडचण आली? जन्माला येणारा हा माणूस आणि या ठिकाणी काम करणारा माणूस हा भूमिपुत्र आहे. हे शेतकऱ्याचा पोरगा होतं, 15,000 आणि 16,000 ला काम करणारा धीरूभाई अंबानीचा पोरगा आला नाही. ह्याचा विचार कुठेतरी झाला पाहिजे. ही 100 पोरं ह्या कोल्हापूर जिल्ह्यात होती, या मतदारसंघात होती, राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघातली 50 पोरं त्यांच्या चुलीत पाणी ओतायचं काम तुम्ही केलं, प्रपंच उद्ध्वस्त केलं तुम्ही. का बरं केलं नाही त्यांचं काम? तुम्ही म्हणताय ना आम्ही त्यांच्यासाठी विकास कामाचा महामेरू उभा करायला लागलोय. कसला विकास महामेरू उभा केला तुम्ही ते सांगा. अहो आमदार तुम्ही, पालकमंत्री तुमचा, कामगार मंत्री तुमचा, मुख्यमंत्री तुमचा, मग सामान्य कुटुंबातील गरीब पोरांना न्याय का देऊ शकला नाही तुम्ही? जे झेंड्या घेऊन नाचताय त्यातले 25 पोरं त्या आमदार साहेबांचे झेंडे घेऊन गेली 10 वर्ष नाचत होते. बुड उचलायचे, गाडीवर चालत जय भवानी जय शिवाजी म्हणायचे. आमची घोषणा तुम्ही चोरली, तुम्ही चोरायचं काम केलं. त्याच 10 पोरांनी सांगितलं, त्या 25 पोरांनी सांगितलं आमदार साहेब इकडे फिरकायचं नाही. हा विचार आहे. जर तुमची आत्मीयता होती मराठी माणसाची, मराठी पोरांच्या विषयी आत्मीयता तुमच्या मनामध्ये होती, का त्या 100 पोरांच्या आयुष्याचं वाटोळं लावलं, 10-10 वर्ष नोकऱ्या करून त्यांना हकलून लावलं, त्यावेळी तुमची आमदारकी का नाही कामाला आली? बाळूमामाच्या साक्षीनं सांगतो, श्रीकांत शिंदे बाळूमामाच्या त्या ठिकाणी आले, त्यांच्या पायाशी गेल्यानंतर विनंती केली त्या पोरांनी, 100 पोरं त्या ठिकाणी बाळूमामाच्या तिथं आले. त्रिवेणी हॉटेलमध्ये, तुम्हाला कदाचित तुम्हाला माहिती असेल, त्या त्रिवेणी हॉटेलमध्ये श्रीकांत शिंदे साहेब आले, विनंती केली, साहेब ह्या पोरांच्या वरती अन्याय झालाय, कुठेतरी न्याय दिला गेला पाहिजे. साहेबांनी सांगितलं ते माझ्याकडे काही नाही, मोठ्या साहेबांच्याकडे आहे. मोठ्या साहेबांच्या पर्यंत पोहोचले. ज्या दिघे साहेबांचं तुम्ही नाव घेताय त्या दिघे साहेबांची शपथ घेऊन सांगा, मराठी माणसाच्या आत्मीयतेसाठी तुम्ही काय केलं?
काहीही केलेलं नाही तुम्ही. उगाच दिशाभूल करू नका. हा Maharashtra पुरोगामी विचाराचा Maharashtra आहे. इथं गद्दारीला थारा नाही. इथं बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांचे विचार हे सातत्याने या Maharashtra आला ती अस्मिता दाखवण्याचं काम करते. तुम्ही मात्र दिशाभूल करायचं काम करताय. आगामी काळामध्ये तुमचा पर्दाफाश झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही वेगळ्या पद्धतीने बोलताय, तुमची वेगळ्या पद्धतीची भूमिका आहे. म्हणून सांगतो, चला चलो उठाए दीप अभी जहां पे अंधेरा है, चलो जलाए दीप जहां.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.